एका बाजूला असेल फैजल जेटी तर दुसऱ्या बाजूला असेल रोहित गोरले. दोन मातापर खेळाडू साखरपा पंचक्रोशीतील असतील. पहिल्या चढाईचा बहुमान जातोय मात्र फैजल जेटीला. आता मात्र या मेगा फायनल मध्ये या विजयाच्या चषकावरती कोणता संघ आपलं नाव कोरणार, त्या दिशेने वाटचाल करणार. त्या आता मात्र फैजल जेटी प्रथम रेड वरती प्रचारण केला गेला असताना आपल्या स्टेपिंग वरती कुठेतरी बीट करण्याचा प्रयत्न होता. या फायनल मध्ये या फायनलच्या सामन्यासाठी सगळ्यांच्या रंजरा आज सुचलेल्या असतील, कारण का ही फायनल ही खूप मोठी होणार आहे. कारण का साखरपा परिसरातील ही प्रथमच टुर्नामेंट आहे आणि या प्रथम टुर्नामेंटचा मानकरी कोणता संघ होणार ते बघण्यासाठी याची डोळा पाहण्यासाठी आपण सर्व प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. त्याच दरम्यान प्रत्युत्तराचा कल मैदानावरती पाठवला जातोय. किरणला चढाईसाठी प्रचारण केलं जाईल. समोर असेल 7 डिफेन्स. आता मात्र याच किरण जाधवने ज्या मागील गेल्या गेलेल्या सामन्यामध्ये खूप मोठ्या चौफेर चढाई करत आपल्या संघाचा विजयाच्या दिशेने वाटचाल केली गेली होती, तोच या ठिकाणी सक्सेसफुल ठरणार की फैजल जेटी स्थित खेळाडू या ठिकाणी डोकेदुखी ठरणार पाहायचं आहे. त्याच दरम्यान रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तराचा कल असेल, सिंगल पॉईंट असेल. मेगा फायनलच्या बिग फायनलच्या संघामध्ये पहिला गुणांक असतील. या ठिकाणी गुणांकाचं खातं खोललं जातं. आता मात्र या ठिकाणी 10 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू चढाईसाठी प्रचारण केला जातोय. चढाईसाठी समोर 7 डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी चूक करायला भाग पडले. सिंगलला हल्ला प्रतिहल्ला केला गेलाय. आक्रमण प्रति आक्रमण लावले गेले. त्या दरम्यान 5 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू ज्याने काल गेल्या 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 सामन्यामध्ये खूप मोठी कामगिरी केली गेली होती, तोच खेळाडू आता मात्र या ठिकाणी आपल्या सामन्यामध्ये वर्चस्व प्राप्त करण्याच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज मॅच मैदानावरती पाहायला मिळते. आता मात्र याच दोन बलाढ्य संघादरम्यान दोन्ही संघातील खेळाडू मातब्बर आहेत, एकामेकांना ओळखणार आहेत. आता मात्र या ठिकाणी चूक करतोय फैजल जेटीला मात्र मैदानाच्या बाहेर धाडण्यामध्ये यशस्वी ठरतोय. त्याला प्रत्युत्तराचा कल मैदानावरती पाहायला मिळतोय. 16 नंबर जर्सी प्रदान, 10 नंबर जर्सी प्रदान खेळाडू चढाईसाठी प्रचार केला जातोय. समोर असेल 7 डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी सामना मात्र कुठेतरी समसमान गुणफलकावरती चालू असताना चढाईसाठी प्रचार केला. समोर 7 डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी डुबकी लावली गेली. मी बोललो होतो ही सामना नक्कीच रोमहर्षक होणार, कारण का या दोन्ही संघातील खेळाडू खूप मोठे आहेत, खूप मोठ्या खेळ करणारे आहेत. त्या दरम्यान किरणला मैदानावरती प्रचारण केलं जातोय. 88 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू किरणला चढाईसाठी प्रचार केला जातो. समोर 7 डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी किरणवरती खंदाड पाडले गेले, खंदाड पाडले गेले. डिफेन्सच्या तटरक्षक भिंती छेदल्या गेल्या. या ठिकाणी पॉईंट सर, या ठिकाणी how many point sir? 2 point असतील या ठिकाणी. मात्र किरण जाधव सामन्यामध्ये वर्चस्व प्राप्त करताना पाहायला मिळतो. त्या दरम्यान आता मात्र 5 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू समोर असेल 7 डिफेन्स. आता मात्र काल गेल्या गेल्या मोठ्या खेळामध्ये आता मात्र याच संघासाठी संघर्ष दाभोळ संघात खेळत असताना मोठा खेळ करावा लागेल. त्या दरम्यान रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तराचा कल असेल. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू समोर असेल 5चा डिफेन्स. आता मात्र या डिफेन्स वरती कोणतं उत्तर शोधणार का पाहायचं आहे की डिफेंडर रेडर वरती उत्तर शोधणार पाहायचं आहे. त्याच दरम्यान आपल्या स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल, मानस असेल मोठे खेळ करण्याचा, मोठ्या चढाई करण्याचा. आता मात्र या ठिकाणी बॉडी बॅलन्स बनवता पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती. आता मात्र कुठेतरी हुळ दिली गेली, पशुची धमकी या ठिकाणी दिली गेली मैदानावरती. तसं बघायला गेलं तर लाल मातीतील मर्दानी खेळ जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ, लाल मातीतील मर्दानी खेळ जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ, ज्याचे गातो मी गुणगान, जो खेळ आहे उभ्या महाराष्ट्राची शान, सारे खेळ मागे सोडली अशी मारली रे मुसंडी, आता हर एकाच्या पोटी फक्त एकच खेळ, खेळ माझा कबड्डी. त्या दरम्यान चढाईसाठी प्रयत्न केला जातो. आता मात्र या ठिकाणी चूक करतोय, चूक करायला भाग पाडला जातोय. आता मात्र सिंगल पॉईंट आपल्या संघासाठी मिळवत आपल्या संघाचा गुणांक वाढवला जातोय. आता मात्र कुठेतरी सामन्याला लीड वरती नेण्यामध्ये यशस्वी ठरतोय. पुन्हा एकदा किरण जाधवचा घोंगवणार थरथर कापवणार वादळ या ठिकाणी मैदानावरती प्रचारण केलं जातोय. समोर असेल 7 defence, full on defence, bonus line दिल्या पार केल्याची खून पंचाकडे मागते. पुन्हा फ्लॅश स्ट्रॉंग झोन वरती येत रेडिंगला सुरुवात करतो. आता मात्र या ठिकाणी बॉडी बॅलन्स बनवतो. किरण जाधव वरती देखील प्रेशर आहे मैदानावरती. आता मात्र या ठिकाणी सामन्यामध्ये नक्कीच गरमा हटवणार. एका बाजूला कोण जिंकणार, फैजल असेल की दुसऱ्या बाजूला कोण असेल, बंटी असेल. तर मात्र सर्व प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोचली आहे. त्याच दरम्यान या ठिकाणी सामना त्या दरम्यान सामन्याला सुरुवात होते. सुरुवातीची चढाई करतोय. पुन्हा एकदा 5 नंबर जसे प्रदान खेळाडू 5 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत चढाईसाठी प्रचार केला जातो. समोर असेल 5चा डिफेन्स. आता मात्र कुठे सिंगल डबल टच पॉईंट आपल्या संघासाठी मिळवतोय का पाहायचं आहे. आपल्या स्टेपिंग वरती स्ट्रॉंग झोन वरती येतोय आणि आपल्या स्टेपिंगला सुरुवात करतोय. स्लिप होतोय, बॉडी बॅलन्स बनवत पुन्हा एकदा स्ट्रॉंग झोन वरती चढाईसाठी प्रचार केला जातो. समोर असेल 5चा डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी चुका करायला भाग पडली, पिंडाट पाडलं गेलं. आता मात्र या खाली गेलेली पडझड, या पडझडीचा संधीचा सोनं जर का केलं तर संघर्ष दाभोळे संघ या सामन्यामध्ये विजयश्री प्राप्त करण्यासाठी कोणी अडवू शकणार नाही. मात्र किरण पाटील नावाचं वादळ मैदानावरती असताना ते किरण पाटील नावाचं वादळ या मैदानावरती डोकेदुखी ठरणार का पाहायचं आहे. त्याच दरम्यान रिक्त असते परत परत आपल्या स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठे प्रयत्न असेल. 7चा डिफेन्स असेल, फुल ऑन डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी चूक करतोय, या ठिकाणी मैदानावरती चूक करतोय. कश्मकश युद्ध मैदानावरती पाहायला मिळत आहे. फर्स्ट हाफ फर्स्ट असेल या ठिकाणी गंगादेवी पुर्ये संघ. त्या दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी प्रचारण केलं जातोय. एक नवीन अस्त्र मैदानावरती पाठवलं जातं. 05 नंबर जसे प्रदान केला गेलो. समोर असेल 7चा डिफेन्स, 7चा डिफेन्स सिंगल पॉईंट लूज केलं गेलं. आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती कुठेतरी लूज केला आणि त्या टिपला गेला. त्याच दरम्यान या ठिकाणी ऑफिशियल टी असेल.
एक पॉईंट इकडे पाहिजे सर, दोन मारले इकडे दिला तुम्ही पॉईंट. 5-4 स्कोर, 5-4 होता.
या ठिकाणी पंच तटस्थ आहेत. या ठिकाणी गुणफलक असेल 8-6 अशा गुणफलकावरती सामना चालू असताना आता मात्र किरण जाधवला मैदानावरती प्रचारण केलं जातंय. समोर असेल या ठिकाणी रेड चालू आहे. या ठिकाणी पंचांच्या कोणत्याही याच्यावर आक्षेप केला तर समोरच्या टेक्निकल पॉईंट दिला जाईल. त्याच दरम्यान चढाईसाठी प्रचार केला जातो. आता मात्र या ठिकाणी किरण जाधव वरती उत्तर शोधणार का पाहायचं आहे. समोर स्थित खेळाडू. त्या दरम्यान आता मात्र या ठिकाणी चूक करायला भाग पडतोय. या ठिकाणी रेडरला जेरबंद केला जातोय. हा व्होल्टेज मॅच मैदानावरती पाहायला मिळते. या ठिकाणी किरण जाधव वरती उत्तर शोधलं जात आहे. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं हाय व्होल्टेज सामना होणार, यामध्ये वाव शंका ठरणार नाही. त्याच दरम्यान किरण जाधव वरती कुठेतरी नजरेचा कटाक्ष टाकला गेला, मैदानाच्या बाहेर पाठवण्यामध्ये यशस्वी ठरवला गेला. त्याच दरम्यान 4 समोर एक आव्हानात्मक पवित्रा धारण करत पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती स्टेपिंगवरती बीट करण्याचा प्रयत्न होता. एक मुख्य अस्त्र मैदानातलं असं मैदानावरती पाहायला मिळत आहे. त्याने कालच्या गेल्या सामन्यात कुठेतरी शांतता पाहायला मिळाली, पण तीच शांतता आता मात्र या ठिकाणी मैदानावरती आग ओकणारी कामगिरी करताना पाहायला मिळते. त्याच दरम्यान प्रत्युत्तराचा कल मैदानावरती येतोय. आता मात्र पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू प्रत्युत्तरासाठी तयार झालाय, सज्ज झाला. आता मात्र या संघर्ष दाभोळे संघाकडून तटरक्षक भिंती ज्या उभ्या केल्या गेल्या त्या तटरक्षक भिंती या ठिकाणी छेदणार का पाहायचं. आता मात्र या ठिकाणी समोरचे 7चा डिफेन्स आता मात्र या ठिकाणी कडवलं जात आहे. पुन्हा एकदा वारंवार अटेम्प्ट केला जातो. या ठिकाणी भाग पुन्हा आड पाडला गेलाय. अक्षरशः पॉइंटची भट्टी लावली जाते आहे. आता मात्र याच ठिकाणी याची डोही याची डोळा या खेळ बघण्यासाठी प्रेक्षक देखील आसुसले होते. How many point sir? 5 point. या ठिकाणी मोठा खेळ करतोय. खेळ जर आवडला असेल तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रेक्षकांना एक मंत्रमुग्ध करणारा खेळ मैदानावरती पाहायला मिळतो. त्याच दरम्यान या ठिकाणी मैदानावरती उपस्थित असताना 5 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू चढाईसाठी प्रचारण केला जातोय. समोर असेल 7चा डिफेन्स, फुल ऑन डिफेन्स असेल. ज्या तटरक्षक भिंतीत उभ्या केल्या गेल्या त्या संघर्ष दाभोळेकडून त्याला सुरुंग लावण्याचं काम मात्र या ठिकाणी या मोठ्या खेळाडूने केलंय. त्यांना देखील माहिती आहे प्रो कबड्डीत खेळत असताना खूप मोठा खेळ त्याने जेव्हा केला होता, जेव्हा वेळोवेळी संधी मिळाली होती तेव्हा खूप मोठा खेळ करत या सामन्यामध्ये आज मात्र साखरपा विभागामध्ये त्याला दाखल करण्यात आलं. Third raid do or die raid असेल, करो या मरो परिस्थितीमध्ये चढाईसाठी प्रचारण केलं जातोय. सात समोर एक असा आव्हानात्मक पवित्रा धारण करत समोर असेल 7चा फुल ऑन डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी बोनस लाईन ओपन करून दिली गेली आणि कुठेतरी या ठिकाणी पॉईंट न देण्याच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळते गंगादेवी पुर्ये संघातील खेळाडू पुन्हा एकदा डिफेन्सला अनसेटल करण्याच्या पवित्र्यामध्ये असताना पुन्हा एकदा आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती सिंगल डबल टच पॉईंट मिळतोय का पाहतोय. त्या दरम्यान आपली राईट साईड वरून लेफ्ट साईडला येऊन आपल्या स्टेपिंगला सुरुवात करतोय. आता मात्र या ठिकाणी वेळ संपतोय. 1 + 2 टोटल 3 पॉईंट असतील, बोनस पॉईंट असेल. संघर्ष दाभोळे नवीन अस्त्र मैदानावरती वापरलं जातंय, चढाईसाठी सरसावलं जात. आता मात्र समोर असेल 7चा डिफेन्स. या डिफेन्सला डोकेडोकी करणार का पाहायचा आहे. आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती आपल्या स्टेपिंगवरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न असेल. बॉडी बॅलन्स बनवत पुन्हा एकदा सुखरूप आपल्या घरट्यामध्ये परतोय. त्याला प्रत्युत्तराचा कल असेल. पुन्हा एकदा किरण पाट जाधव मैदानावरती प्रचारण केलं होतं, ज्याने केल्या गेलेल्या मागाच्या चढाईमध्ये खूप मोठं उत्तर संघर्ष दाभोळे संघाकडून शोधलं गेलं होतं. ते उत्तर पुन्हा एकदा उपस्थित करणार का पाहिजे. त्याच दरम्यान किरण जाधवला आता मात्र रस भेटताना पाहतोय. बोनस लाईन लिहिल्या पार केल्याची खूण पंचांकडे मागतोय आणि आपला बॉडी बॅलन्स कुठेतरी शांत करण्याच्या पवित्र्यामध्ये पाहायला मिळतो. त्याच दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा 5 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू समोर असेल 7चा डिफेन्स, फुल ऑन डिफेन्स असेल या ठिकाणी. मात्र आता या सामन्यामध्ये मोठा खेळ करण्यासाठी आसुसला असेल, कारण का त्यांना देखील माहिती आहे सामन्याची सुरुवात आता झाली. दोन्ही संघ एकमेकांना ताकदीनिशी आजमावताना पाहायला मिळतात. आता मात्र या ठिकाणी हँड टच करण्याचा प्रयत्न होता. सिंगल पॉइंट आपल्या संघासाठी मिळवत आपल्या संघाचा गुणांक लेख वाढवला जातो. ही सिंगल डबल पॉइंट हे नंतरच्या काळामध्ये मोठी अडचण, मोठी गोची करू शकतात याची कल्पना नक्कीच संघ साथीदारांना असेल. त्याच दरम्यान 10 नंबर जर्सी प्रदान खेळाडू आता मात्र या ठिकाणी उत्तर शोधलं जात आहे. या ठिकाणी 10 नंबर वरती हल्ला चढवला गेला. संघर्ष दाभोळे संघातील खेळाडूंनी एक मोठी व्यूहरचना आखली गेली आहे. त्या व्यूहरचनेला सक्सेसफुल शिदोरी त्या देखील मिळाली. त्याच दरम्यान 5 समोर 1 आव्हानात्मक पवित्रा धारण करत समोर असेल 5चा डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी या रेडरला मोठी कामगिरी करावी लागेल. त्याला देखील माहिती आहे हा सामना खूप हाय व्होल्टेज आहे. प्रेक्षक आसुसलेले आहेत. या होदेव वांगोडी पुरस्कृत भव्य कबड्डी स्पर्धेमध्ये मेगा फायनल मध्ये the big final मध्ये मोठ्या फायनल आता मात्र ही पॉईंट भिंत छेदण्यासाठी यशस्वी ठरणार आहे. सिंगल पॉईंट असेल संघर्ष दाभोळे संघ. आता मात्र या सामन्यामध्ये याची डोही याची डोळ पाहण्यासाठी आसुसलेले असतील. तो खेळ मैदानावरती होताना पाहायला मिळतोय. दोन्ही संघातील खेळाडू पूर्ण संघातील खेळाडूंना ताकदीनिशी आजमावताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र 4 समोर 1 आव्हानात्मक पवित्रा धारण करत समोर असेल 5 नंबर जर्सी प्रदान खेळाडू. आता मात्र या ठिकाणी बॉडी बॅलन्स बनवत पुन्हा एकदा आपल्या सुखरूप घरट्यामध्ये पडतोय. त्याला प्रत्युत्तराचा कल मैदानावरती येतो. पुन्हा एकदा किरण जाधवला चढाईसाठी प्रशासन केलं जात आहे. आता मात्र या ठिकाणी समोर असेल 7 डिफेन्स, फुल ऑन डिफेन्स असेल. ज्या डिफेन्सने मगासपासून खूप मोठ्या मोठ्या खेळाडूवरती उत्तर शोधलं गेलं, पण जर का किरण जाधव वरती उत्तर शोधलं गेलं या मध्ये तर या सामन्यामध्ये मोठी विजयाची फळीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आसुसला वाटचाल करू शकतो. त्या दरम्यान रिक्त ते पडतोय की सिंगल डबल टच पॉईंट घेऊन पडतोय का पाहायचं आहे. त्या दरम्यान सिंगल पॉईंट आपल्या संघासाठी मिळवत आपल्या संघाचा गुणांक लेख वाढवला जातोय. त्याला प्रत्युत्तराचा कल असेल. पुन्हा एकदा 5 नंबर जर्सी प्रदान खेळाडू. आता मात्र समोर असेल 5चा डिफेन्स, 4चा डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी सिंगल पॉईंट मिळवत आपल्या संघाचा गुणांक लेख पुन्हा एकदा वाढवला जातोय. हल्ल्याला प्रतिहल्ले केले जात आहेत, आक्रमणाला प्रतिआक्रमण केली जात आहेत. या ठिकाणी मैदानावरती आग ओकणारी काम दोन्ही संघातील खेळाडू करताना पाहायला मिळत आहेत. त्याच दरम्यान किरण जाधवला मैदानावरती चढाईसाठी प्रचार केला जातोय. अजून देखील मैदानावरती या ठिकाणी किरण जाधववरती शोधलं गेलंय. मी बोललो होतो जर का या संधीचं जर का सोनं केलं गेलं तर संघर्ष दाभोळे संघाला सरपेत जीत का ताज घेऊन मिरवण्यासाठी कोणीच कमी पडणार नाही. त्या दरम्यान सुपर टॅकलची नामी संधी असेल, या संधीचं सोनं करून आपल्या संघाचा गुणांक वाढवणार का पाहायचा आहे. आता मात्र या ठिकाणी स्टेपिंग वरती बीड करण्याचा प्रयत्न होता, बॉडी बॅलन्स बनवत या ठिकाणी कॉर्नर सेल्फ आउट होतोय. त्याच दरम्यान आता मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी रोहित गोरुले देखील चूक करतोय. 1 + 1 total 2 point. ही जर 1 + 1 total 2 point. आता मात्र आघाडीमध्ये खेळाडू जिवंत असताना संघातील बाकीच्या खेळाडूंना जिवंत करून या सामन्यामध्ये रंग भरणार की सामन्याचा ऑल आउट घेऊन या सामन्यामध्ये पुन्हा एकदा रंग भरण्यासाठी सज्ज होणार. आता मात्र या ठिकाणी चूक करतोय, हल्ल्याला प्रति हल्ला जातोय, आक्रमणाला प्रति आक्रमण दिलं जात आहे. त्या दरम्यान याच लाल मातीतील मर्दानी खेळ असताना चालू असताना या ठिकाणी पॉईंटची गिनती होते मैदानावरती. या ठिकाणी जो काही पंच निर्णय देतील तो सगळ्यांना मान्य असलाच पाहिजे. या ठिकाणी जर खेळाडू बाद असेल आणि बाहेर गेला असेल तर तो पॉईंट देऊन प्लस समोरच्या संघाला 1 टेक्निकल पॉईंट दिला जाईल. याची नोंद दोन्ही संघ व्यवस्थापक, संघ कर्णधार आणि संघातील सर्व खेळाडूंनी घ्यायची आहे. या रेड या खेळाडूसाठी तब्बल 500 रुपयाचं बक्षीस कुणाल शिंदे यांच्याकडून आलेलं आहे. त्याच दरम्यान चढाईसाठी प्रचारण केला जातोय. समोर असेल 4चा डिफेन्स. आता मात्र या डिफेन्स समोर घोंगावणारा वादळ पुन्हा एकदा चढाईसाठी प्रचारण केला जातोय. समोर असेल 4चा डिफेन्स. आता मात्र या चढाईमध्ये मोठा खेळ करणार का पाहायचा आहे, कारण का तो एकटा खिंड लढवताना पाहायला मिळतोय संघर्ष दाभोळे स्थित संघाकडून. कारण का त्यांना देखील माहिती आहे दोन्ही संघातील खेळाडू एकमेकांच्या ओळखीचे असताना त्यांच्या बोलण्यावरून झालं होतं की मीच या स्पर्धेचा मानकरी होणार, तो या स्पर्धेचा मानकरी कोणता होणार याची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. पुन्हा एकदा नाम मात्र काही गुणांच्या फरकात सामना चालू असताना सुरुवातीची चढाई करतोय. पुन्हा एकदा 10 नंबर जर्सी प्रदान खेळाडू आता मात्र मोठी रेड करण्यासाठी आज घुसला असेल. आता मात्र समोर असेल डिफेन्स, या डिफेन्सला उत्तर शोधणार का पाहायचं आहे की संघर्ष दाभोळे संघाचा डिफेन्स या रेडरवरती हाबी होणार पाहायचा आहे. आता मात्र या ठिकाणी स्लिप करतोय, पुन्हा एकदा बॉडी बॅलन्स बनवत डिफेंडर आपली जागा सज्ज करण्यासाठी आसुसला असेल. आता मात्र या ठिकाणी बॉडी बॅलन्स पुन्हा एकदा बनवत आपल्या संघाचा तारणहार बनणार का पाहायचा आहे. त्या दरम्यान प्रत्युत्तर कल ज्याने पहिल्या चढाईपासून या सामन्यामध्ये रंग भरले होते तो खेळाडू मैदानावरती प्रचारण केला जातोय. समोर असेल 5-4चा डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी समोर असेल 4चा डिफेन्स. आता मात्र या ठिकाणी बोनस लाईन ऑन असेल, नक्कीच त्याला देखील माहिती असेल. या ठिकाणी आपल्या स्टेपिंगच्या जोरावरती सिंगल डबल टच पॉईंट आपल्या संघासाठी मिळवतो का पाहायचा आहे. त्या दरम्यान पुन्हा एकदा बॉडी बॅलन्स बनवून या ठिकाणी स्टेपिंग वरती बीट करण्याचा कुठेतरी प्रयत्न होता, परंतु कोणती सक्सेसफुल तर त्याला मिळत नाही. त्या दरम्यान रिक्त असते प्रत्युत्तर या ठिकाणी मैदानावरती पाहायला मिळतोय. आता मात्र 10 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू. जर या चढाई पटूला जर उत्तर शोधलं गेलं तर या ठिकाणी मात्र उत्तर शोधलं गेलं. मी बोलायची खोटी होती, उत्तर आपोआप मैदानावरती दाखवलं गेलं. चालू सामन्यातील शेवटची 5 मिनिटं पंच घोषित करत असताना third raid do or die raid असताना चढाईसाठी प्रचारण केला जातोय. आता मात्र या ठिकाणी याच मैदानावरती सुपर टॅकलची नामी संधी देखील असेल. आता मात्र अजूनपर्यंत देखील सांगू शकत नाही कोणता संघ या सामन्यामध्ये विजयश्री प्राप्त करू शकतो. या स्पर्धेच्या ठिकाणी मात्र सुपर टॅकल येतोय. 2 पॉईंट आपल्या संघासाठी मिळवत आपल्या संघाचा गुणांक पुन्हा एकदा वाढवला जातोय. आता मात्र नाम मात्र काही गुणांच्या फरकावरती सामना चालू असताना किरण मैदानावरती झेपावला गेला, सरसावला गेलाय तो किरण जाधव वरती जर का उत्तर शोधलं गेलं तर पुन्हा एकदा सामन्यामध्ये कमबॅक करण्यासाठी आसुसला असेल. त्या दरम्यान मैदानावरती आवाज यायला सुरुवात झाली आहे. रिक्त हस्ते परतण्याच्या पवित्र्यामध्ये किरण जाधव मात्र वेळ काढून तंत्राचा उपयोग या ठिकाणी मैदानावरती करताना पाहायला मिळतोय. समोर असेल 4चा डिफेन्स, 4 समोर 1 आव्हानात्मक पवित्रा धारण करत मॅच कुठेतरी शांत करण्याच्या पवित्र्यामध्ये. आता मात्र चालू सामन्याचे शेवटची 4 मिनिटं पंच घोषित करत असताना प्रत्युत्तराचा कल मैदानावरती पाहायला मिळतोय. 10 नंबर जर्सी प्रदान करायला मी यानंतरचं समालोचन माननीय श्री कदम सर यांना मी विनंती करतो आपण समालोचन करावं या सामन्याचं धावतं समालोचन.
धन्यवाद वैष्णव. आता मात्र शेवटच्या 4 मिनिटापर्यंत आपण पाहतो एक्साइटिंग मॅच नक्कीच होताना आपल्याला बघायला मिळते. लवकरच आपल्याला कळणार आहे की या अंतिम चषकावर आकर्षक आकर्षक चषकावर कोणता संघ नाव कोरणार आहे आणि या संपूर्ण स्पर्धेदरम्यान उपविजेता संघ कोणता ठरतोय लवकरच कळणार आहे. दरम्यान किरण जाधवला मैदानात प्रचारण केला जातोय. तर एक जबरदस्त सामन्यामध्ये पुन्हा एकदा 4चा डिफेन्स असेल त्या ठिकाणी बघायचं आहे. 18-22 अशा गुणफलकावर सामना जातोय. नाममात्र 4 गुणांची आघाडी आपल्याला बघायला मिळते.
गंगादेवी पुर्ये संघाकडे. दोन्ही संघांदरम्यान एक जबरदस्त सामना होतोय. मेगा फायनल, बिग फायनल मध्ये रंगलेला दुसऱ्या सत्राचा खेळ आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त असे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि तमाम गर्दी प्रेक्षकांनी केलेल्या गर्दीमध्ये हा सामना सुरू आहे. पुन्हा एकदा सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो आणि घेऊन जातो सामन्याच्या दिशेने. शेवटची 3 मिनिटे, दोन्ही संघ लक्ष असू द्या. लास्ट ओनली 3 मिनिट्स. शेवटच्या 3 मिनिटामध्ये जर्सी क्रमांक 7 मैदानात पाचारण केला जातोय. आता मात्र दमदार खेळ प्रेक्षकांना पुन्हा एकदा बघायला मिळतोय. दोन दोन क्षेत्ररक्षण लावलं गेलंय. बघायचं मैदानात काय घडतंय, काय बिघडतंय. क्षेत्ररक्षक भिंती उभारल्या गेल्या. स्कॉर्पिओ किक, दमदार किक, वेगवान किक पेश केली जाते मैदानात. हो गया है आगाज, हो गया है आगाज. किसकी होगी जीत आज, किसके आंखों में होंगे आंसू और किसके सर पे जीत का. दरम्यान ना तो भक्का बैठ उड़ान अभी बाकी है, जमी खत्म हुआ तो क्या हुआ, आसमान अभी बाकी है. पुन्हा एकदा किरण जाधवचा जलवा मैदानात, ऑन फायर. वागुरु, क्या बात है. मंजिलें मिले ना मिले तो मुकद्दर की बात है दोस्तों, हम कोशिश भी ना करें ये तो बिल्कुल गलत बात है. जिंदगी तो जख्मों से भरी है. एक जबरदस्त सामन्यामध्ये रंग भरण्याचं काम करतोय किरण जाधव. एक्साइटिंग मॅच, प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा सामना प्रेक्षकांना बघायला मिळतोय. या आधीच्या काही मिनिटामध्ये वैष्णव सावंत यांनी धडाकेबाज समालोचन केलं होतं, प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं होतं. शेवटची 2 मिनिटे, दोन्ही संघ लक्ष असू द्या. शेवटच्या काही मिनिटामध्ये आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 राईट कॉर्नर कडून उत्कृष्ट सवडा पकडीचा नमुना पेश केला जातोय. आता मात्र जर्सी क्रमांक 1 मैदानात आहे, हस्तांदोलन करण्याचा इशारा होतोय. 1 + 2 = 3 पॉइंट. वागरू, क्या बात है. ऑल आउट दिला गेलाय आणि पुन्हा एकदा या ठिकाणी टाइम ऑफ घेतला जातोय आणि या सामन्यासाठी पंच म्हणून काम रुक जाना जिन्हें मंजूर नहीं, उनके लिए तो कोई भी मंजिल दूर नहीं. पुन्हा एकदा स्थिरावलेला खेळ पंचांच्या इशाऱ्याने सुरू होतोय. जर्सी क्रमांक 5 आहे त्या ठिकाणी मात्र फुल ऑन फुल आउट संघ बघायला मिळतोय. 222 सिंगल वनचं क्षेत्ररक्षण लावलं गेलंय. बघायचं ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता, सफल होतोय आणि एक गुण जातोय संघर्ष दाभोळच्या बाजूने. दरम्यान शेवटचा 1 मिनिट, दोन्ही संघ लक्ष असू द्या. शेवटचे काही निर्णायक क्षण म्हणता येणार नाहीये. 28-20 अशा गोलफलकावर सामना जातोय. तब्बल 8 गुणांची आघाडी अजून देखील गंगादेवी पुर्ये संघाकडे बघायला मिळते. शेवटचे काही क्षण आहेत आणि फारच लवकरच आपल्याला कळणार आहे. थोड्याच वेळात पंच मंडळी सामन्याची उद्घोषणा करणार आहेत की या सामन्यामध्ये प्रथम क्रमांकाच्या आकर्षक चषकावर कोणता संघ नाव कोरणार आहे हे काही सेकंदामध्ये आपल्याला कळणार आहे. दरम्यान थोडस टाइमपास तंत्राचा अवलंब केला जातो, त्याला जाणीव आहे गुणांची आघाडी आहे, त्यामुळे निश्चितपणे रेड व्हॅलिड केली गेली होती आणि मध्य रेषेजवळ येऊन स्थिरावला होता. प्रत्युत्तरादरम्यान जर्सी क्रमांक 10 once again red on red mark. आता मात्र गंगादेवी पूर्वीच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा 6 विरुद्ध 1 रंगलेला बघायला मिळतोय. अतिशय धडाकेबाज असे दोन्ही संघ होते आणि प्रचंड आत्मविश्वासाने एकमेकांसमोर उभे टाकले होते. दरम्यान आक्रमणाचा कौल असेल पुन्हा एकदा किरण जाधव. एक जबरदस्त सामन्यामध्ये आपण पाहतोय मेगा फायनल, बिग फायनल मध्ये रंगलेला सामना काही सेकंदामध्ये आणि या ठिकाणी मात्र सामन्याची निर्धारित वेळ संपते आणि या